Ramdas Kadam यांनी केलेल्या आरोपाला ठाकरे गटाच्या Anil Parab यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत रामदास कदमांचा दावा खोटा असल्याचं अनिल परबांनी म्हटलंय. माफी मागा अन्यथा कोर्टात खेचणार असा इशारा त्यांनी दिलाय. तर कदमांच्या मागणीनुसार दोघांची नार्को टेस्ट करायचं असं आव्हानही त्यांनी दिलंय.
दोन दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजींनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्कोटिक्स होऊन जाऊ देत, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत.
आणि Ramdas Kadam आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा, माझी नार्कोटेक्स करा, आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे. या नार्कोटेक्समधनं सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे. जो Ramdas Kadam यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः Ramdas Kadam यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधना जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.